नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News Eleven Maharashtra. विरार वेस्टला हा जो म- पेट्रोल पंप काल बंद होता दिवसभर, हा आज पहाटेपासून, पहाटे पाच वाजल्यापासून चालू झालेला आहे. बसीन पेट्रोल सप्लाय कंपनी. आणि इकडे सकाळ काल दिवसभर पेट्रोल नसल्याने लोकांचे हाल झाले होते. विरार वेस्टमधला हा अ, मुख्य पेट्रोल पंप आहे आणि जर बघितलं तर अ, पहाटे पाच वाजता हा पेट्रोल पंप सुरू झाला. रात्री इकडे पेट्रोलची गाडी आली आणि काल रात्री संप मागे घेण्यात आला होता. जो ट्रक ड्रायव्हर आणि या सगळ्या वाहतूकदारांचा संप होता, तो संप मागे घेण्यात आला होता काल रात्री. त्यानंतर आज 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 पहाटे पाच वाजल्यापासून हा पेट्रोल पंप सुरू आहे आणि इथे पेट्रोल नियमितपणे मिळत आहे, येत आहेत लोक आणि चोवीस तास हा पेट्रोल पंप अ, सुरू असणार आहे. त्यामुळे वीस तारखेपासून हा पेट्रोल पंप चोवीस तास सुरू ठेवण्यास सुरुवात झालेली आहे आणि लोकांना इकडे आता पेट्रोल मिळत आहे. सकाळी ग- बऱ्यापैकी गर्दी झाली होती, आता मात्र एवढी गर्दी नाही. आता लोक कामावरून आल्यानंतर इकडे पुन्हा एकदा गर्दी हो होईल अशी शक्यता आहे. अ, विरार वेस्टमध्ये हा मेन पेट्रोल पंप आहे आणि लोकांना आता पेट्रोल मिळत आहे. जेवढे लोक इकडे येत आहेत ते आपल्या टाक्या फुल करून घेताना अ, प- पाहायला मिळतंय. टाक्या फुल करतायत कारण लोकांना अ, असं वाटतंय की आपल्या गाडीची टाकी फुल झाली पाहिजे. तर सगळे टाक्या फुल करतायत.
फुल करतो.
कधीपासून हा पेट्रोल पंप चालू झालाय?
पेट्रोल पंप रात्रीपासून चालू झाला, एक वाजल्यापासून.
हा, आणि चोवीस तास चालू राहतो?
हा, चोवीस तास चालू राहतो.
बघितलं, आपल्या इथले जे सहकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की चोवीस तास पेट्रोल पंप चालू राहतो आहे. त्यामुळे अ, कोणी आलं तरी त्यांना अ, व- व- आज दिलासा मिळालेला आहे. काल खूप लोक वैतागले होते, लोक परत परत येऊन जात होते. आता मात्र जर आपण बघितलं तर अ, काल तुम्हाला पेट्रोल मिळालं नाही?
हा?
काल पेट्रोल काल पेट्रोल मिळालं नाही?
नाही, अजिबात नाही. अजिबात नाही. काल बंद होती ना.
मग काल मग आज काय करताय?
आज पेट्रोल भरायला आला आता परत बॅग.
सगळेच लोक पेट्रोलच्या टाक्या आपल्या ज्या आहेत त्या भरून फुल करतायत असं दिसतंय आणि काल ज्यांना पेट्रोल मिळालं नाही ते आज येत आहेत. अं, नालासोपारा, वसईमधले वेगवेगळ्या ठिकाणचे पेट्रोल पंप सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अपडेट आपण देत राहूया. धन्यवाद.